मूर्तिकार झटपट पैसे कमवण्याच्या नादात बनला सराईत चोर. लोकलमध्ये महिलांची चेन हिसकावून पळणाऱ्या चोरट्याला कल्याण रेल्वे पोलिसांनी केली अटक. महिला प्रवाशाच्या गळ्यातील महागडी चेन हिसकावून एका चोरट्याने पळ काढल्याची घटना वाशिंद रेल्वे स्थानकात घडली होती. कल्याण रेल्वे पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीने या चोरट्याला अटक केली आहे. दिनेश धुमाळ असे या चोरट्याचे नाव असून तो टिटवाळाला राहतो. दिनेश हा मूर्तिकार आहे. मात्र झटपट पैसे कमवण्याच्या हव्यासापोटी मूर्तिकाराने चोरीचा मार्ग निवडला. त्याच्या विरोधात या आधी देखील चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
15 दिवसापूर्वी वाशी स्टेशनला आमच्या इकडं एका चालत्या ट्रेनमध्ये एका मुलीची चेन स्नॅचिंग झाली होती. त्यामधील आरोपी आम्ही टेक्निकल तपास करून आज रोजी त्याला आम्ही अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे दिनेश धुमाळ. हा अभिलेखावरचा आरोपी आहे. याच्यावर ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहर हद्दीमध्ये अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल आहे. अधिक चौकशी करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.